प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते खेळाडूंना करण्यात आले जिल्हा क्रीडा पुरस्कारांचे वितरण. याबाबत सविस्तर बातमी अशी की, भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाचे झेंडावंदन. प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्र राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्धविकास, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदान, वजिराबाद, नांदेड येथे झेंडावंदन संपन्न झाले. राज्याचे क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे आयुक्त पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेडमार्फत जिल्ह्यात दरवर्षी जिल्हा क्रीडा पुरस्कार वितरित करण्यात येतात. गुणांकनानुसार प्रथम क्रमांक श्रेयस दिलीप मार्कंडे, योगासन, द्वितीय पुरस्कार यशोधन विजयकुमार रावणकोळे, बॅडमिंटन दिव्यांग, भाग्यश्री माधवराव जाधव, ॲथलेटिक्स भालाफेक व गोळाफेक यांना पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
खूप आनंद होतोय, कारण हा माझ्या जिल्ह्याचा सन्मान आहे. माझा थेट नियुक्तीमध्ये पुरस्कार आहे आणि मी स्पोर्टमध्ये पॅराथलीट आहे. Asia medallist, world championship medallist आणि टू टाइम पॅराऑलिम्पिक पार्टिसिपेशन असल्यामुळे हा सन्मान भेटलेला आहे आजचा.
आणखी पुढील काय ध्येय आहे काय सर?
ध्येय नांदेडसाठी ऑलिम्पिकचं मेडल घेऊन येण्याचं स्वप्न आहे. त्यावेळेनं काम चालू आहे, प्रयत्न करतोय, प्रॅक्टिस चालू आहे.
बाकीचे काही दिव्यांग आहेत ते सुद्धा कमी समजत, यांना काय संदेश द्याल प्रजासत्ताक दिनात?
संदेश हेच देईल की प्रयत्न करा, एक दिवस नक्की चांगला मार्ग भेटेल. जर आपण शरीरानं कमजोर आहेत म्हणून जर मागं राहिला तर काही होणार नाही आणि प्रयत्न केला तर यशस्वी नक्कीच व्हाल.
दिव्यांग खेळाडू हे देखील कुठं कमी नाही, हे आपण दाखवून दिलेलं काय आहे?
हा सर नमस्कार. दिव्यांग खेळाडू पण काही कमी नाही आहेत, हे आमच्या कर्मातून दाखवून दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रामधली मी पहिली महिला आहे जे ऑलिम्पिकच्या कोडवरती फ्लॅग बेरर म्हणून उपस्थित होते.